Shree Kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवान विष्णूंचा नववा अवतार बुद्ध अवतार. आपण श्रीकृष्ण चरित्र पाहिले, आता बुद्धांच्या चरित्राचा विचार करूया. बुद्ध धर्माचे आद्य संस्थापक गौतमांचा जन्म इसवी सनापूर्वी 560 वर्ष अगोदर कपिलवस्तू शहराच्या लुंबिनी नावाच्या बगीचात झाला. बुद्धांचे जीवन आणि विचार या संबंधीचे वर्णन ललित विस्तार नावाच्या ग्रंथात आढळून येतो. महापुरुष ज्या कुळात जन्म घेतात ते कुळ व ज्या स्त्रीच्या पोटी ते जन्माला येतात ती स्त्रीसुद्धा विशिष्ट गुणांनी युक्त असते. अशा विशिष्ट गुणांनी युक्त असलेल्या शाक्य वंशात राजा शुद्धोधनाची पत्नी मायादेवीच्या पोटी गौतम बुद्धांनी जन्म घेतला आणि बौद्ध धर्माची स्थापना केली. गौतम बुद्ध मोठे झाले आणि त्यांना एक मुलगाही झाला. परंतु संसाराबाबत विरक्ती प्राप्त झाल्याने त्यांनी गृहत्याग केला आणि फिरत फिरत ते एका विशाल वृक्षाजवळ येऊन पोहोचले. तेथे ध्यानस्थ बसून दैवी ज्ञान प्राप्त केले. तेव्हापासून ते बुद्ध म्हटले गेले. त्यांनी बुद्ध धर्माचा प्रचार केला. संघम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, बुद्धम शरणम गच्छामी हे बुद्ध धर्माचे आधारसूत्र आहे. पौराणिक कथेत अशी भविष्यवाणी केली होती की गौतम एकतर महापुरुष होतील किंवा संन्यासी होतील. गौतमांनी संन्यासी होऊ नये म्हणून त्यांच्या मनात संसाराबद्दल विरक्ती निर्माण होईल असे कोणतेही दृश्य किंवा प्रसंग यांच्या दृष्टीस पडणार नाही याची दक्षता घ्यायची आणि म्हणून त्यांच्या पित्याने गौतमांना सुख उपभोगात ठेवले होते. परंतु एके दिवशी गौतम शहरात फिरायला निघाले तेव्हा रस्त्यात त्यांनी एक अत्यंत जर्जर वृद्ध व्यक्ती पाहिली आणि सारथी छंदकाला त्यांनी विचारले, हा कोण आहे? तेव्हा छंदकाने सांगितले, हा तुमच्यासारखा तरुण होता, परंतु आता म्हातारा झाला आहे. तेव्हा गौतम म्हणाले, मनुष्य अशा प्रकारे जर्जरित होतो का? सारथी म्हणाला, होय, एक दिवस तुमचीही अशीच अवस्था होणार आहे. थोडे पुढे गेल्यावर गौतमांच्या दृष्टीस एक प्रेत दिसले आणि त्यांना कळले की प्रत्येक व्यक्ती अशा प्रकारे एक दिवस मृत्यू पावतो. अशा प्रकारे रोगी, जर्जर, अस्थिपंजर, वृद्ध आणि मृत व्यक्ती पाहिल्यावर गौतमांना विरक्ती प्राप्त झाली. हा देह क्षणभंगूर आहे, संसार असार आहे असे मानून ते घराबाहेर पडले. एका विशिष्ट विचाराने त्यांनी गृहत्याग केला. अवताराचे महान कार्य करण्यासाठी त्यांच्या पाठीशी विचारांची दृढ पार्श्वभूमी होती.
बुद्धांचे तत्त्वज्ञान चार प्रकारचे होते. 1. माध्यमिक, 2. सौत्रांतिक, 3. वैभाषिक आणि 4. योगाचार. आणि त्यांच्या तीन शाखा आहेत. 1. क्षणिक क्षणिकम, 2. विज्ञान विज्ञानम आणि 3. शून्य शून्यम. बुद्धांचा जन्म झाला त्यावेळी भारतात धर्माचा बौद्धिक ऱ्हास झाला होता. भगवान श्रीकृष्ण आणि गीतेच्या तत्त्वज्ञानावरील लोकांची श्रद्धा शिथिल झाली होती. नीतीचा बोधसुद्धा सामान्य माणसाला मिळू शकत नव्हता. अशा स्थितीत बुद्धांचे आगमन झाले. बुद्धांनी लोकांना सरळ नीतीचा बोध केला. त्यांनी विचार केला की लोकात कर्म करण्याची प्रवृत्ती आहे, परंतु नीतिमय जीवन जगण्याची कल्पना सर्वसामान्य लोकांमध्ये नाही. त्यामुळे ते अकर्मण्य बनले आहे. संप्रदायातील भांडणामुळे लोकांची श्रद्धा उडून गेली आणि जीवन विकास थांबला. लोकांमधून धर्मप्रचाराची कल्पना निघून गेली होती, ती बुद्धांनी पुन्हा निर्माण केली. युवकांना एकत्रित संघटित करून त्यांना धर्माची दीक्षा देऊन समजावले की धर्माचा प्रचार करा, लोकांच्या भाषेत बोला, देशादेशात जाऊन धर्मप्रचार झाला पाहिजे. अशा रीतीने बुद्धांनी नवा धर्म व संघ निर्माण केला. आजही तो आशिया खंडात दिसून येतो. बुद्ध धर्माच्या प्रसाराची कारणे. 1. भारत भगवंताची भूमी आहे. भारत अध्यात्माचा देश आहे. भगवान जन्म घेतो तो देश आहे. यामुळे बुद्धांच्या धर्माचा विदेशात वेगाने प्रसार झाला. 2. चार्वाक आणि सांख्य मनाचे मिलन. चार्वाक आणि सांख्य या दोन टोकाच्या तत्वज्ञानाचे बुद्धांनी मिलन केले. बौद्ध धर्म सहिष्णू असल्यामुळे त्याला स्थान प्राप्त झाले. 3. धार्मिक सहिष्णुता. बौद्ध धर्माचे प्रचारक इतर देशात गेले आणि ते म्हणत असत, परोपकार, दया आणि नीती मान्य असतील तर आम्हाला आणखी काही नको. थोड्याच दिवसात चीन व जपानच्या लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. 4. सामाजिकतेचा उपदेश. बुद्ध म्हणत असत, तुम्हाला धर्माचा प्रचार करायचा असेल तर स्वतः त्याचे आचरण करावे लागेल. समाज भलेही आध्यात्मिक बनला नाही तरी चालेल, परंतु तो दैवी विचारांचा असला पाहिजे. 5. संघनिष्ठा.
धर्माचा संघ असला पाहिजे व त्याचे संघटन झाले पाहिजे. संघाविना धर्म दुबळा राहील. 6. सर्व मानव मान्यता. विद्या ही कोणत्या श्रेणीची, कोणाला किती दिली जावी याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. विद्या अशा रीतीने द्यावी की अर्थाचा अनर्थ होणार नाही. यामुळेच बुद्धांनी चार पंथ निर्माण केले. सर्व विश्व आपले आहे ही भाषा विकसित करा. यासाठी धर्माचे काम केले पाहिजे. ज्या देशांच्या लोकांना वैदिक तत्त्वज्ञान मान्य नव्हते त्यांच्याजवळ वेदांना पचवण्याइतकी गहन बुद्धी नव्हती. त्यांना सरळ, सुलभ आणि सुबोध भाषेत उपदेश केला व तिथे धर्मप्रचार केला. खरोखरच बुद्धांनी महान कार्य केले आहे. ते प्रभूचे अवतार होते. बुद्धांनी धर्मात तडजोड केली नाही, परंतु आपदधर्म म्हणून सवलती दिल्या, कारण त्यावेळी चांगल्या व्यक्ती धर्मप्रचारासाठी पुढे येण्यास तयार नव्हत्या. यासाठी जे लोक धर्मकार्यासाठी पुढे आले त्यांचा बुद्धांनी स्वीकार केला. ज्ञानप्रधान उपनिषद काळ, भक्तिप्रधान पंचरात्र काळ व ज्ञानभक्तिप्रधान गीता काळ या सर्वांनी प्रभाव दाखवल्यावरही बौद्ध धर्म राहिला. हे ऐतिहासिक सत्य आहे. बुद्धांनी महान कार्य केले इतकेच नाही तर उपनिषदांचे शांती, प्रेम, स्वस्थता इत्यादी विचारही त्यांनी घराघरात नेले. ज्या कार्यासाठी गौतम बुद्ध अवतरले होते ते त्यांनी पूर्ण केले. अशा या महान सिद्ध भगवंतांना अनंत प्रणाम.